आपण पाहत आहात live Maharashtra police times.
Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. अक्कलकोट उत्तर पोलीस स्टेशनमध्ये राजू राठोड यांचा सत्कार. अक्कलकोट उत्तर पोलीस स्टेशन येथे PSI Raju Rathod साहेब PSI म्हणून निवड झाल्याबद्दल अक्कलकोट उत्तर पोलीस स्टेशनमध्ये भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी अक्कलकोट उत्तर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राजेंद्र टाकणे यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी पोलीस अधिकारी API Bagav तसेच PSI Pakhare Saheb, PSI Chavan, police head constable Gite Chincholkar, Kamble police, Walke police, Angule police, Sutar police, Shivale, Koli police, Upadhyay Akkalkot Uttar police स्टेशनचे हवालदार चव्हाण, माने तसेच पोलीस हवालदार संतोष माने, शरद चव्हाण, पोलीस हवालदार अवताडे आदी पोलीस महिला कर्मचारी व अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. PSI यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. राजू राठोड यांचा सत्कार करण्यात आला. मान्य प्रवेश देणे चालू आहे. Abhinav college of medical research education and engineering management Solapur या कॉलेजमध्ये विविध कोर्सेसना प्रवेश देणे चालू आहे. महालक्ष्मीनगर शासकीय ITI कॉलेजच्या पाठीमागे, विजापूर रोड, सोलापूर. Mobile number 9850363202. आपल्याकडील बातम्या, जाहिरात, आपल्या मित्र परिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस, शाळा, कॉलेज, महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे. संपर्क मुख्य संपादक, live Maharashtra police times, Solapur. Mobile number 9850363202 शी संपर्क साधावा.